Hello friends, स्वागत आहे तुमचं राणी GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारताचे पहिले शिक्षण मंत्री कोण होते? Option A Pandit Jawaharlal Nehru, B Maulana Abul Kalam Azad, C doctor Sarvepalli Radhakrishnan, D doctor Rajendra Prasad. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मौलाना अब्दुल कलाम आझाद. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या देशामध्ये 5 सूर्य दिसतात? Option A Peru, B चीन, C Bharat, D Norway. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चीन. प्रश्न तिसरा आहे, बुद्धिबळाची सुरुवात कोणत्या देशामध्ये झाली होती? ऑप्शन ए जपान, बी चीन, सी भारत, डी अमेरिका. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भारत. प्रश्न चौथा आहे, कोणत्या देशामध्ये सूर्य हिरवा दिसतो? ऑप्शन ए जपान, बी चीन, सी भारत, डी नॉर्वे. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नॉर्वे. प्रश्न पाचवा आहे, लहान मुलांचे केस कोणत्या विटॅमिनच्या कमतरतेमुळे पांढरे होतात? Option A vitamin A, vitamin A, C vitamin E, D vitamin B12. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी व्हिटॅमिन B12. प्रश्न सहावा आहे, कोणत्या पक्षाच्या जिभेवर दात असतात? ऑप्शन ए गिजहंस, बी हमिंगबर्ड, सी हरियाल, डी कावळा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गिजहंस. प्रश्न सातवा आहे, जास्त प्रमाणात पेप्सी खाल्ल्याने कोणता रोग होतो? ऑप्शन ए मायग्रेन, बी मधुमेह, सी बद्धकोष्ठता, डी हृदयविकार. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बद्धकोष्ठता. प्रश्न आठवा आहे, कोणत्या राज्यात गव्हाची लागवड केली जात नाही? Option A Gujarat, B Tamil Nadu, C Punjab, D Maharashtra.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तामिळनाडू. प्रश्न नववा आहे, भारतात सर्वात उंच मिनार कोणती आहे? ऑप्शन ए झुलता मिनार, बी शाही मिनार, सी चार मिनार, डी कुतुब मिनार. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कुतुब मिनार. प्रश्न दहावा आहे, भारतात कोणत्या राज्यात वनक्षेत्र सर्वात कमी आहे? Option A Assam, B Rajasthan, C Maharashtra, D Gujarat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राजस्थान. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर किती प्रश्नांची तुमची उत्तरे बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.